सकाळी उठतो दारू पितो, काम करीना काही,
काम करीना काही,
काम करीना काही,
काम करीना काही,
काम करीना काही. रोज शिव्या देतो बाई, शिव्या देतो बाई, रोज हा शिव्या देतो बाई,
शिव्या देतो बाई, रोज हा शिव्या देतो बाई, शिव्या देतो बाई, रोज हा शिव्या देतो बाई.
याच्या संसाराला माझं मन फारच विटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग,
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय.
वाडगे आईसा शकून सांगितला, संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला. माझा कुरकुला कोणी माई, बुरगुंड भई तुला बुरगुंड भई, बुरगुंड भई तुला बुरगुंड भई, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
बुरगुंड भई तुला बुरगुंड भई, बुरगुंड भई तुला बुरगुंड भई, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल.